मंडळी, भरपूर जीवनसत्व, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, फायबर्स जर आपल्याला एकाच डिशमध्ये मिळाले तर मग आज आपण अशी एक पौष्टिक आणि तेवढीच चविष्ट रेसिपी बघणार आहोत. ह्यात आपण तेल वापरले नाही, गॅस वापरलेला नाही, तरीसुद्धा ही रेसिपी टेस्टी होते. डाएटवाल्यांना ही खूप आवडेल, तसेच घरच्या सगळ्यांनासुद्धा ही डिश खूप आवडेल. एका डिशमध्ये कुणाचेच मन भरणार नाही एवढे हे टेस्टी होतात. आणि हो, नो गॅस कुकिंग किंवा No oil cooking recipe कॉम्पिटिशनसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. आता इथं मी पातळ पोहे घेतलेले आहेत. साधारण 2 ते 2.5 वाट्या पोहे आपण इथे घेतलेले आहेत. 4 जणांसाठी हे पुरेसे होतात. ह्यामध्ये चवीनुसार सेंदव मीठ मी घालत आहे, तुम्ही साधे मीठ घातले तरी चालेल. आणि थोडीशी साखर घालायची. आता ह्या बारीक चिरलेल्या भाज्या आहेत. कांदा, थोडा कांदा घातला, हे मटारचे दाणे घातलेले आहेत. तुम्ही मोड आलेले कडधान्यसुद्धा वापरू शकता. बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला कोबी घातला आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही मेथी किंवा पालकसुद्धा बारीक चिरून घालू शकता. किसलेले गाजर, कोचलेली काकडी इथे घातलेली आहे. हे सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या, कमी जास्त करू शकता, प्रमाण असं कुठलं विशिष्ट नाही. इथं बारीक चिरला टोमॅटो आणि बारीक चिरलेली सिमला मिरचीसुद्धा घातलेली आहेत. भाज्या चिरायला काय वेळ लागेल तेवढाच वेळ ह्या रेसिपीसाठी लागतो. आता इथं मी भाजलेले दाणे घातले आहेत, ह्याऐवजी तुम्ही भिजवलेले दाणेसुद्धा वापरू शकता. आणि हा लिंबाचा रस घातलेला आहे. आता ह्या सर्व मिश्रण हातानेच कालवून घ्यायचं, म्हणजे ते छान एकजीव होते. आता यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा, खूप सारा ओल्या नारळाचा चव यामध्ये घालायचा. आता पुन्हा हाताने सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. दडपे पोहे करताना आपण त्यामध्ये फोडणी वापरतो, ह्यात आपण फोडणी वापरलेली नाही आहे. ह्याची पद्धत जराशी वेगळी आहे. तसे आम्ही दडपे पोह्याची रेसिपीसुद्धा आमच्या चॅनलवर दाखवलेली आहे, ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. आणि पोह्याचे वेगवेगळे प्रकार आम्ही दाखवलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. ह्या पोह्यांमध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, लिंबू आहे, तसेच कडधान्य आहेत, त्यामुळे प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन सर्व काही एका डिशमध्ये आपल्याला मिळतं. आणि हे पोहे खूप चविष्ट होतात, एका डिशमध्ये मन भरत नाही.
बघा, आहे ना सोपी रेसिपी आणि तेवढीच हेल्दीही. मग आमच्या चॅनलला लाईक करा, ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर नक्की क्लिक करा, म्हणजे अशा हेल्दी रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग मंडळी, मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी मस्त खा. धन्यवाद.